रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीबाबत महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकारने केलं आहे. कांद्याच्या किमतीवरून आधीच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या एका निर्णयामुळे आणखीन फटका बसण्याची शक्यता ही निर्माण झाली आहे. कारण कांद्याच्या एक्सपोर्ट ड्युटी म्हणजेच निर्यात शुल्काबाबत सरकारने नवीन आदेश जारी केला आहे. बंगलोरच्या कांद्याला चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी ही माफ करण्यात आली आहे. बेंगलोर रोज कांद्याला ही सूट देण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या कांद्याला मात्र चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी ही कायम राहणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या पदरी पुन्हा निराशा आली आहे. कर्नाटकातील कांदा एक्सपोर्ट गुणवत्तेचा असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे बेंगलोर रोज कांद्याला एक्सपोर्ट ड्युटी माफ करण्यात आली आहे. बेंगलोर रोज हा कांदा कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात जास्त प्रमाणात उत्पादित होतो. याआधीसुद्धा गुजरातच्या दोन हजार मेट्रिक टन कांद्याला निर्यात बंदी असताना देखील परवानगी दिली होती. वेगवेगळ्या राज्यांना वेगवेगळा न्याय आणि महाराष्ट्रावर अन्याय अशी भावना शेतकऱ्यांची आहे. या निर्णयावरून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची नाराजी ही व्यक्त होत आहे. महाराष्ट्रातील कांद्यावर अजून एक्सपोर्ट ड्युटी लागू आहे, ज्यामुळे ज्या प्रमाणात कांदा निर्यात व्हायला पाहिजे होता तेवढा झालेला नाही. गुजरात आणि बेंगलोरच्या कांद्याला जी सूट दिली तशी महाराष्ट्रातील कांद्याला मिळाली तर तेथील कांदा देखील परदेशात जाऊ शकतो. यामुळे शेतकऱ्यांना बाजारभाव देखील चांगला मिळेल. केंद्र शासनाला विनंती आहे की बेंगलोरच्या कांद्याप्रमाणे महाराष्ट्रातील कांद्यावरील निर्यात शुल्क माफ करावे किंवा कमी करावे, अशी विनंती नाशिकचे तज्ज्ञ जयदत्त होळकर यांनी व्यक्त केली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.